कोकणात आमदार Bhaskar Jadhav यांच्या वक्तव्यानं आता एक नवीन वाद निर्माण झालाय. Bhaskar Jadhav Guhagar मध्ये नेमकं असं काय बोलले की ब्राह्मण समाजाने Bhaskar Jadhav हे समाजात फूट पाडत आहेत असा आरोप केला. Bhaskar Jadhav Guhagar मध्ये बोलताना असं म्हणाले की मी Guhagar तालुक्यातली खोती पद्धत संपवली. नेमकी ही खोती पद्धत काय होती? खोती पद्धतीमुळे सामान्य कोकणातल्या माणसांच्या जीवनावर काय परिणाम होत होता? Bhaskar Jadhav बोलत असताना असं म्हणाले की मी Guhagar तालुक्यातली संपूर्ण खोती पद्धत नष्ट केली. मग भास्कर जाधवांनी असं वक्तव्य केल्यानंतर Guhagarमधल्या ब्राह्मण समाजाने भास्कर जाधवांवरती असा आरोप केला की Bhaskar Jadhav राजकीय स्वार्थासाठी समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करत आहेत. आमदार Bhaskar Jadhav आणि ब्राह्मण समाज यांच्यातील संघर्ष सध्या चर्चेत आहे. या वादाची ठिणगी पडली ती खोती पद्धतीवर आमदार Bhaskar Jadhav यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळं. ही खोती पद्धत नेमकी काय होती आणि तिचा सामान्य कोकणवासियांच्या जीवनावरती कसा परिणाम झाला हेच आज आपण आपल्या पब्लिक माईकच्या आजच्या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आमदार Bhaskar Jadhav यांच्या वक्तव्यानं नेमका वाद का पेटला? आता आपण मूळ वादाकडे येऊ. आमदार Bhaskar Jadhav यांनी Guhagar येथे एका जाहीर सभेत खोतकीविषयी एक राजकीय विधान केलं. ते असं म्हणाले की त्यांनी Guhagar तालुक्यातली खोती पद्धत पूर्णपणे म्हणजे समूळ नष्ट केली. मात्र हे वक्तव्य त्यांनी ब्राह्मण समाजाला उद्देशून केल्याचा आरोपच ब्राह्मण समाजाने केला. या वक्तव्यावर Guhagar येथील ब्राह्मण समाजाने Bhaskar Jadhav यांच्यावर राजकीय स्वार्थासाठी ते समाजासमाजामध्ये फूट पाडत आहेत असे आरोप देखील केले. त्यांनी आमदार Bhaskar Jadhav यांना एका पत्राद्वारे राजकीय प्रवासात ब्राह्मण समाजातील अनेक लोकांची तुम्ही मदत घेतल्याची आठवण सुद्धा करून दिली. या पत्राला Bhaskar Jadhav यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. Bhaskar Jadhav या पत्राला उत्तर देताना म्हटले, राजकारणात अनेक ब्राह्मण समाजातील व्यक्तींची मी मदत घेतली, परंतु ब्राह्मण समाजातील अनेक व्यक्तींना सुद्धा मी राजकारणात संधी दिली हेही तितकंच खरं आहे. ब्राह्मण समाजातील प्रवीण ओक यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी मी दिली. गीता खरे यांना नगरपंचायतीचं सभासदी पद दिलं. Bhaskar Jadhav यांनी पुढं असं म्हटलं की एखाद्या राजकीय वक्तव्याचा संबंध संपूर्ण समाजाशी जोडणं हे पूर्णतः चुकीचं आहे.
एकंदरीत हा सगळा वाद चालू असताना Bhaskar Jadhav यांच्या या वक्तव्यावरून हा वाद पेटला. ती पद्धत नेमकी काय होती? कोकणातल्या सामान्य माणसाच्या जीवनावर खोती पद्धतीचा परिणाम नेमका काय झाला होता? मुळात खोती पद्धत म्हणजे काय? तर खोती पद्धत ही ब्रिटिशकालीन एक प्रशासकीय आणि महसूल वसुलीची व्यवस्था होती. याचा जन्म ब्रिटिश सरकारने सुरू केलेल्या जमीनदारी पद्धतीतून झाला. मग खोत म्हणजे नेमकं कोण? खोत म्हणजे गावाचा प्रमुख किंवा जमीनदार. ब्रिटिश सरकारसाठी शेतसारा गोळा करण्याची जबाबदारी खोतांकडे होती. जमीनदार म्हणूनही खोतांना ओळखलं जात होतं. खोती पद्धत प्रामुख्याने कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रचलित होती. मग हे खोत नक्की कोणत्या समाजाचे होते? प्रामुख्यानं खोत हे ब्राह्मण आणि मराठा समाजातील होते. नेमकं खोतांचं काम काय होतं? तर हे खोत शेतसारा गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करत असत. पण या अधिकाराचा त्यांनी गैरवापर करायला सुरुवात केली आणि ते स्वतःलाच गावचे राजे समजू लागले. खोती पद्धतीमुळे कोकणातील सामान्य शेतकऱ्यांचं आणि कुळांचं मात्र मोठ्या प्रमाणात शोषण झालं. खोत कुळांकडून जमिनीची लागवड करून घेत असत. जमिनीचा मोठा हिस्सा हा खोतांकडे असे. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांकडून 75% वाटा खोत शेतकऱ्यांकडून शेतसारा म्हणून वसूल करत असत. त्यामुळे शेतकऱ्याच्या वाट्याला खूप कमी उत्पन्न येत असे. शेतसारा भरण्यासाठी शेतकऱ्यांना सावकारांकडून कर्ज सुद्धा घ्यावं लागत असे. अनेकदा हा सावकार खुद्द खोतच असे. या कर्जाच्या जाळ्यात शेतकरी पिढ्यानपिढ्या अडकून पडले होते. खोती पद्धत एक प्रकारे वेठबिगारीच होती. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवर राबूनही पुरेसे फळ त्या काळात मिळत नव्हते. त्यांच्या कष्टाचे सर्व श्रेय खोत हडप करत असत. खोत केवळ आर्थिक शोषणच करत नव्हते, तर कुळांना आणि त्यांच्या कुटुंबांना गुलाम समजून वागवत असत. त्यांच्या घरात कोणतीही वस्तू आली, मग ती भाजी असो, कोंबडी असो किंवा एखादं फळ असो, खोत ती वस्तू स्वतःच्या मालकीची समजत असत. चांगले कपडे घालण्यास सुद्धा खोतांकडून शेतकऱ्यांना बंदी होती. या सगळ्या खोती पद्धतीच्या आणि अन्यायाच्या विरोधात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी त्या काळामध्ये लढा दिला. 1929 मध्ये चिपळूण येथे झालेल्या जिल्हा शेतकरी परिषदेचे अध्यक्षस्थान Dr. Babasaheb Ambedkar यांनी भूषवले होते. या परिषदेत बोलताना Dr. Babasaheb Ambedkar यांनी सांगितलं की खोती पद्धत ही निखालस गुलामगिरी आहे.
या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेण, महाड आणि चिपळूण अशा अनेक ठिकाणी शेतकरी परिषदा घेतल्या. 17 सप्टेंबर 1936ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोती पद्धत बंद करण्यासाठी अनेक विधेयकं मांडली. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळे शेवटी खोती पद्धत कायद्यानं बंद करण्यात आली. खोती पद्धतीमुळे कोकणातील शेतकरी पिढ्यानपिढ्या गांजले होते. कुळांनी जमीन कसायची आणि 75% वाटा सावकारांना द्यायचा अशी ही अन्यायकारक पद्धत होती. ही एक प्रकारची वेठबिगारीच होती. कोकणातील तत्कालीन शेतकरी नेते Narayan Nagu Patil यांनी खोती पद्धतीला मोठ्या प्रमाणात विरोध केला आणि खोती पद्धत नष्ट करण्यासाठी आंदोलनसुद्धा केली. 1905 ते 1931च्या काळामध्ये त्यांनी पेण, वाशी, पोलादपूर, चिपळूण, माणगाव, महाड, दापोली, तळा, रोहा, खेड यासारख्या गावात अनेक सभा घेतल्या. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना एकत्रित करत खोती पद्धतीविरुद्ध लढा उभा केला. 1933 ते 1939 पर्यंत त्यांनी संप पुकारला. शेतकरी नेते Narayan Nagu Patil हे या संपाचे नेतृत्व करत होते. शेतकऱ्यांच्या या लढ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा साथ दिली आणि अखेर शेवटी खोती पद्धत समूळपणे नष्ट करण्यात आली.